काय गाय बन्या बाया, नमुन्यावर नमुना येत आहो. हो, एक म्हातारीने मिसरी लावली होती तोंडाला आणि मला चहा केला तर त्याला नव्हता दूध. जर वेळेला चुलीच्या कोपऱ्याला थुकायची, तिसऱ्यांदा तिचं हुकलंच, पातेल्यातच थुकली. मी नीट घातला नाही. व्यसन करा रे, पण अंगोपरी व्यसन करा. व्यसन तुम्ही करताना आमच्या अंगावर थुकताव काय? आमच्यात एक गाय होती बघा, दोन अडीच लिटर दूध द्यायची सकाळपारी. पण त्या गायला वाईट खोड कोणची, धार होत आली की धार काढणाऱ्याच्या अंगावर पडायची. कोणाचं पाय तुटलं, नाकाला लागलं, बादल्या चपट्या, दूध सा. ती गाय तिघाला इकली बघा, त्यांनी तशीच सोडून दिली. पण त्या गाईच्या तसल्या गायी वजनात नसाव्या. तुम्ही पकवाज वाजवता म्हणून आमच्या अंगावर पडता काय? तुम्ही जबाबदार आहे म्हणून अंगावर पडता, कीर्तन कराय म्हणून अंगावर पडतो काय? लक्षात आलं का? खोडील गायी नसाव्या महाराज. म्हणशी काही मागा, काय मागावं देवा, काय सुद्धा नको. अंगी गुणदोष बघायची पाळी आणू नको, माझ्या अंगावरती काय सुद्धा तसं येऊ देऊ नको. सदा फटिंग ठेव देवा, मी राहायला तयार आहे. मला तुला काहीच मागायचं नाही. हा हा एकच मागतो देवा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आणि किंवा माझी सांगा तुकोबाराय वसरीवर बसले, अंगात अवसनच नव्हतं.
काकुळट.
बाबर महाराजासारखीची दिंडी चालली होती आणि तुकोबारायांनी सगळ्याला हात जोडून सांगितलं, जाते ओदान करा जाते पंढरपुरा, या माझ तेथवरी अकमाता.
जाते वदान करा जातो पंढरपुरा या माझ तेतवरी तत्वविनाथा सुरा.
तुकोबारायला भीक लागली होती का हो? कळलं का? तुकोबारायला भीक लागली नाही, पासडगावची जमिनी ज्यांनी देऊन टाकली. तुकोबाराय घरी असतील का? नामदेवराय सांगतात आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी. एक सांगतो, वारकरी झाल्यावर पैसे मिळत नाही तर बरं का. बऱ्याच लोकांना वाटतं धनसंपदा यावी, येतच नाही, पण कमी पडत नाही. या वर्षी मी घर बांधले, चाळीस वर्ष झालं मी कीर्तन करतोय. या वर्षी बंगला बांधला. का बंगला बांधला? पोराला पोरगीच कोण देना. येणारा येणी बाय म्हणा त्या बसायला जागा तर आहे का?
म्हणून बंगला बांधला. आता मी निवांत आहे. हा, मागणे ते मागो देवा, मागणे ते मागो देवा,
मागणे ते मागो देवा, मागणे ते मागो देवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
काय उणे तया पाशी, काय उणे तया
पाय, काय उणे तया पाये, काय उणे तया पाये.
मागणे ते मागो देवा, आ करू भक्ती त्यांची सेवा, काय उणे तयापाशी, रिद्धी सिद्धी जयांच्या दासी. देवान आपल्याला सुखी ठेवावं. मला बरीच लोक म्हणते, महाराज एवढं वय झालं, दात नाही तर तोंडात, अजून किर्तन करता. मी म्हणलं फुकट करतो काय? हं? फुकट करत नाही मी किर्तन. हा नाही नाका करीना, पण म्हणले हा फार सुंदर आहे. मी म्हणलं हो, यूट्यूबवर छगन महाराज तर ते खटके म्हणला, कुठला नगरचा, तुम्हाला म्हातारपणी पोरगं झालं. मी म्हणलं त्याच्या आधी तीन लेकरं आहेत की मला. तसं नसतं. साधुबोध झाला, नरोनिया ठेला आणि ठाई समोर आला.
अनुभव.
हो, अनुभवानं शेती करावी. आमचा कुर्लाचा साडू आहे बघा, तीन एकर ऊस लावलाय, चौथं वर्ष आहे. तीन एकर ऊस आहे, चौथं वर्ष आहे. ऊस एवढा उंच आहे, बाहेरून कोंबड्या दिसत्या त्या ऊसातल्या. केला धंदा तर नीट करा र. हो, केला व्यवसाय नीट करा, नाही तर त्या व्यवसाय वाचून काय नाही. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे.
गोविंदाचे
हो, महाराज सांगता जीवनामध्ये जो आनंद आहे ना, जे सुख आहे ते सुख संताच्या पायाजवळ आहे. म्हणशी काय मागा, तेव्हा काहीच मागत नाही. हा काय मागत? हा तुका मागे दान, चंद्रभागे स्नान, मागे हेच दान, दुसरं काय मागाय?
तुका मागे सुदा.
चंद्रभागेत आंघोळ करायला मिळावी, पुंडलिकाचं दर्शन व्हावं, एकच मागणं महाराज, दुसरं काही नाही. जे धन मिळते जोडून या धन उत्तम व्यवहार उदाच.
उदास उदास व्यवहारे जोडून यादन उत्तम व्यवहारे उदास उदास
हो, आताची साधी गोडा गाडी मी भाड्याची आणली आहे. तुम्ही जी येताल निम्म त्या गाडीला जाते भाडं. आता साताऱ्याला जायचं आहे, म्हणजे कोणाला वाटू नये गिरीबा काहीच घेत नव्हता, दोन दीडशे तीनशे रुपये मध्ये येत होता, पण किलोमीटरवर गाडीचं भाडं असल्यामुळं तुम्हीच बघा आता. लक्षात आलं का? काय मागाचा माझा वारकर दिवसभर कष्ट करून येतोय. कोण हॉटेलावर काम करतोय, कोण ऊसात काम करतोय, कोण इकडं तिकडं कष्ट करून येतोय. महाराज टाळ घेऊन उभा राहते, ते कीर्तन केलं पाहिजे. हा लक्षात घ्या, भजन झालं पाहिजे, पंगत झाली पाहिजे. आठ दिवस तुम्ही पकवाज वाजवता, काय देते मंडळ आपल्याला? काही नाही. आठ दिवस तुम्ही काकडा मानता, काय देते लोक आपल्याला? मला माहित नाही का? मी बाबर महाराजाला विचारा, मी बाबर महाराज निश्चय जेवणावर आला तरी बिचाऱ्यानं वाकोडकरांनी अपेक्षा केली नाही. स्वयंसेवक म्हणलं माझ्या आधी एकच असणारा व्यासपीठ चालक आहे तानाजी महाराज. हा लक्षात घ्या, एकच गिरी महाराजा चाळीस वर्षे कीर्तन केलं, कोणाचं पैसे उचलून आणले बी नाही. हा दोनशे दिल्यावर तुम्हाला पन्नास मागन. तानाजी विचारा त्यांच्या गावाला, मला दोनशे अडीचशे दिलं, मला अजून एक शंभर द्या बस. कळलं का? कशासाठी? बारकी लेकरं दोन होती, त्यांना प्रसाद न्याला हाटीलातला सप्त्यातला कुठला काय त्या दिवशीच प्रसाद. आणि म्हणून करता जीवनामध्ये वाटत इथं मला कोणतर म्हणलं तुमचं पाहुणा इथं इथं, म्हणलं हा इथं, पण मला अवसर नसल्यामुळं एस टी नाही आल्यावर तेवढं मागायची बी गरज नव्हती महाराज. मागणी ते मागू देवा, करो भक्ती त्यांची सेवा. हा किती सुंदर स्पीकर आहे अहो, इथलाच आहे का?
परांडा परांडा.
बरं असू द्या. हा कमी पैसे देऊन लावी जावा, मला तेवढं ज्यादा देत जावा. का? स्पीकरवाल्याला माझी विनंती आहे, तुम्हाला पैसा मिळेल, लोक मिळतील, संत मिळणार नाही. रोज एक नवा कीर्तनकार, नवा प्रवचनकार, रोज नवीन भजनी मंडळ. हे जे दर्शन आहे जीवनात तीनशे अठ्ठावन्न दिवस ना तुम्ही काही बी करा, पण एवढं सात दिवस ह्यांना द्या, संताचं दर्शन होईल. हा संताचं दर्शन झालं तुमचा उद्धार होईल. नाही तर गावगाव स्पीकर जे लय विचित्र आहो. भक्ती कुठे बी नाही आप्पा, भक्ती आहे तिथे आहे. भक्ती कुठे जन्माला आली? गुजरातमध्ये. भक्ती राहिली कुठं? कर्नाटकमध्ये. वाढली कुठं? महाराष्ट्रात. कानडा विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लाभी लावे. माझा पांडुरंग परमात्मा हा महाराष्ट्रात का राहिला? महाराष्ट्रातली माणसं पवित्र आहेत. एखादा अडाणी येडपट असत. आम्ही एकदा कोथिंबीर घेतली तर त्या कोथिंबीरीला दारूचा वास होता. त्याला म्हणलं, ये इकडे, ही तुझी पिंडी धरण दहा रुपये माझं दी. ते म्हणला का आला का? म्हणलं कोथिंबीरीला दारूचा वास आहे, मी वारकरी आहे म्हणलं, नाही तर दुसरी दे. नाही नाही म्हणलं, सगळ्या टोपल्यावर दोन बाटल्या फवारल्या त्या. आला आगावच काहीतरी. मी म्हणलं कोथिंबीरवर दारू का फवारलीस? तर म्हणलं टवटवीत राहती. मी म्हणलं पिणारी का मराय टेकली ती म्हणली. नाही, पवित्र ती पवित्र. ब्राह्मण उपाशी तडफडून मरेल पण कोणाच्यात बी जेवणार नाही. ब्राह्मण इस्टेट पण तूप ओतूनच खाई. लक्षात घ्या. तसं आम्ही वारकऱ्यांनी स्वाभिमान. भारतातलं एक माणूस अमेरिकेत गेलं, लागलं फिराय पेटत माणसं का फिंच. एका दुकानदारानं राम राम म्हणलं, राम राम म्हणलं, वळलं दुकानात, राम राम कुठला रे म्हणला तू? ते म्हणला मी महाराष्ट्रातला आहे. बरं. मग त्याने विचारलं मामा कुठला? ते म्हणलं मी बी महाराष्ट्रातला आहे. म्हणलं काय विकतो? ते म्हणलं अत्तराच्या बाटल्या, सुगंध, हा सेंट विकतो म्हणला. बर, केवढ्याला बाटली आहे रे म्हणला? ते म्हणला पन्नास हजारापासून दीड लाखापर्यंत. मग म्हणला दीड लाखाचीच दे. किती दे? दीड लाखाची दे. दीड लाखाची बाटली घेतली, त्याचं ढक्कन काढलं बुचन, आणि तेवढा अत्तर हातावर ओतलं आणि मिशाला लावलं. दुकानदार हादरलंच. हौशी माणसं पुष्कळ बघितली, पण एकदाच दीड लाखाचा अत्तर मिशाला लावलं. ते म्हणला मामा मिशात काय एवढं? ते म्हणला महाराष्ट्रात शिवाजी होऊन गेला, त्याच्या नावानं राखलेल्या मिशा त्या म्हणला. दुकानदार पुन्हा हादरलं. ते म्हणला मामा मिशातली चार केस देता का? ते म्हणला दीड लाख रुपयाला एक आहे. चार केस उपसून दिली, सहा लाख घेतलं, पटक्यात बांधलं ना आलं भारतात निघून. जया परमार्थाची चाडो जया
परमार्थाचे चाड. जया.